Satara जिल्ह्यात अनोखी घटना घडली. एका मातेनं चक्क चार बाळांना जन्म दिलाय. आश्चर्याची बाब अशी की याच मातेनं पाच वर्षांपूर्वी तीन बाळांना जन्म दिला होता. त्यामुळं या एका मातेच्या कुशीत आता सात बाळं वाढणार आहेत. ही बाब डॉक्टरांपासून नातेवाईकांपर्यंत सगळ्यांनाच थक्क करून सोडणारी आहे. Satara जिल्हा रुग्णालयात ही अनोखी घटना घडली. काजल विकास खाकुर्डिया या सत्तावीस वर्षीय महिलेनं चार बाळांना जन्म दिला. काजल ही कोरेगावला माहेरी आलेली असताना तिच्या पोटात दुखायला लागलं, तेव्हा तिला साताऱ्यात हलवण्यात आलं आणि साताऱ्यातील जिल्हा रुग्णालयात तिची प्रसूती झाली. तिला तीन मुली आणि एक मुलगा झालाय. अवघड अशी ही प्रसूती शस्त्रक्रियेद्वारे करण्यात आली असून आता आई आणि सर्व बाळं ठणठणीत आहेत. दरम्यान या यशस्वी प्रसूतीसाठी doctor Desai, doctor Salma Inamdar, doctor Khadtare, doctor Zende, doctor Deepali Rathod आणि संपूर्ण वैद्यकीय पथकानं मेहनत घेतली. एका मातेच्या पोटी इतक्या लहानग्यांचा जन्म झाल्यामुळे जिल्हा रुग्णालयात एक प्रकारे आनंद सोहळाच पाहायला मिळाला.
काजल, माझं नाव काजल आहे.
हं,
आम्ही सासवडला राहते.
हं,
इकडं आलते आत्याच्या घरी.
हं,
इकडं पोटात दुखायला लागलं म्हणून तिकडं दवाखान्यात गेलते मी दाखवायला. म्हणते तुम्ही सा Satara जावा डिलिव्हरीला.
हं, हं,
Satara जाऊन तुम्ही विचारा.
हं,
ती त्यांनी इकडं चिठ्ठी करून दिली, ॲम्ब्युलन्स पाठवलं, इकडं डिलिव्हरी केली.
हं,
तीन पहिले बाळ होतं, सिजरिंग केलं, मग चार बाळ होते त्यात.
हं, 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 हं.
मग डिलिव्हरी करून इकडंच आणलं आणि आता काचामध्ये पोर आहे.
आता ओके. अ, आता किती अपत्य आहेत, म्हणजे मुली किती आहेत आणि मुलं किती आहेत एकूण सात मधले? दोन मुलं पाच मुली.
दोन मुली, पाच पोरगी.
हं. तुमची प्रकृती कशी आहे?
आम्ही बेगारी काम करते.
अ, तुमची तब्येत कशी आहे?
तब्येत चांगली आहे.